swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत कोकाटे हदगाव तांडा इथे. हरिभक्त पारायण हा एक चिमुलक्याचं कीर्तन आपण ऐकलं आहे सुंदरपणे. सर्वप्रथम आपलं नाव काय आहे आणि तुमचं वय काय आहे, कितवीला आहात तुम्ही?
माझं नाव वेदिका ज्ञानेश्वर जाधव. माझं वय 7 वर्ष.
आणि लहान मुलांना तुम्ही काय सांगू इच्छाल आता?
लहान मुलांनी सगळं शिक्षण करा आणि मोठ्या पदवीला लागा.
आणि तुमचं ह्याच्यापूर्वी आई वडील कोणी कीर्तनकार आहेत का?
नाही.
मग हा संप्रदाय तुम्ही कसा निवडला?
माऊली महाराज मधने हे बाबांनी मला शिकवलं.
ठीक आहे, धन्यवाद.
आज आले आहे. उपस्थित धरती मंडळ, उपस्थित गायनाचार्य माझ्या कीर्तनासाठी उपस्थित आहे. मृदुंगाचार्य विनेकरी बाबा, चोपदार, श्रुती मंडळी हे सर्वजण उपस्थित आहे. कोकाटे हदगावमध्ये खूप छान नियोजन आहे. विठ्ठला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग शांतीचे आगर असणारे पैठण निवासी सुप्रसिद्ध साधू एकनाथ महाराजांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग मी तुमच्या सगळ्या मायबापाच्या सेवेसाठी निवडलेला आहे. माझ्या गुरुच्या कृपेने व आशीर्वादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने, आई वडिलांच्या आशीर्वादाने मी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. विठ्ठला. देवाला भक्त कसा आवडतो? तो देवाची रोज पूजा करतो. त्याला देवाशिवाय दुसरं काहीच आवडत नाही. त्याचं नाव भक्त. देवाचा तो भक्त.
देवाचा तो भक्त.
देवाचा तो भक्त, देवाचीच गोड, अधिकाची आड नाही त्याची. असे भक्ताचे चार प्रकार आहेत. पहिला अर्थ, दुसरा अर्थार्थी, तिसरा जिज्ञासू आणि चौथा ज्ञानी भक्त. अर्थ भक्त म्हणजे काय? म्हणजे जो सगळ्या देवाची आठवण काढतो. अर्थाचा भक्त म्हणजे काय? जो धनासाठी उपासना करणारा भक्त. आणि कनिष्ठ भक्त म्हणजे काय? जो देव जाता करता देवाची भक्ती करणारा भक्त. आणि ज्ञानी भक्त म्हणजे काय? त्याला देवातून कोणतीच अपेक्षा नाही असा भक्त. तो रात्रंदिवस देवाची भक्ती करतो. विठ्ठला. काही ना मागे कोणा.
काही न मागे.